राखी पौर्णिमेचा अत्यंत पवित्र सण आणि या सणाच्या दिवशी आमचे प्रवक्ते ॲडव्होकेट जयेश वाणी यांनी राखी पौर्णिमेच्या दिवशीच फोन करून ही कल्पना दिली होती आणि मी त्यांना म्हटलं होतं की जयेशजी, राखी पौर्णिमेचा फार तणाव प्रशासनावर येता कामा नये, आपण या संबंधाने उद्या जे काही असेल ते आपलं म्हणणं मांडू. पण आम्ही काही बोलण्याच्या आधीच ज्या पद्धतीने लोक अत्यंत उत्स्फूर्तपणे रस्त्यावर उतरले आणि या सगळ्या काल जो काही बदलापूरमध्ये उद्रेक झाला, आज सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं एक स्टेटमेंट आलं आणि त्यात मुख्यमंत्री महोदय असं म्हणतात की कालचं जे आंदोलन होतं किंवा काल ज्या पद्धतीने लोक रस्त्यावर आले ते पॉलिटिकल मोटिवेटेड होतं. राज्याच्या मुख्यमंत्र्यांकडून खरं तर ते राज्याचे पालक म्हणून त्यांनी काम करायला हवं. त्यावर असणाऱ्या व्यक्तीकडून इतकं असंवेदनशील वक्तव्य येणं हे प्रचंड दुर्दैवी आहे, कारण घटना फक्त कालची उजेडात आली म्हणून, परंतु गेल्या एकूण दहा वर्षाचा कार्यकाळ जर बघितला तर दहा वर्षामध्ये तब्बल साडेसात वर्ष देवेंद्र फडणवीस साहेब राज्याचे गृहमंत्री आहेत आणि साडेसात वर्षांमध्ये जर एकूण महाराष्ट्राचा क्राईम रेट बघितला, विशेषतः महिलांवरील लैंगिक अत्याचारांच्या जर घटना बघितल्या तर त्या सगळ्यात जास्त वाढीव आलेख हा फडणवीस साहेबांच्या काळातला आहे. हे फार गांभीर्यानं नमूद केलं पाहिजे की साधारणतः पंधरा दिवसाखाली लातूर जिल्ह्यातल्या उदगीरमध्ये एका नऊ वर्षाच्या चिमुरडीवर अत्याचार झाला. एक महिन्यापूर्वी माजलगावमध्ये इयत्ता सातवीला शाळेत जाणाऱ्या मुलीला बाजूच्या हॉटेलला तीन मुलांनी जबरदस्तीने नेऊन तिच्यावर अत्याचार झाला. आम्ही पी आयला सातत्याने कॉन्टॅक्ट करतो, पण माजलगावचा पी आय आमच्यासोबत बदमाशी करतो आणि तो आरोपीला अजूनही अटक करत नाहीये. उलट पी आयनेच त्या आरोपीला कुठे फरार केले का अशी आमची धारणा आहे. लातूरमध्ये हॉस्टेलच्या रेक्टरने रेक्टरच्या मुलानेच त्या मुलीवर, हॉस्टेलमध्ये असणाऱ्या मुलीवर बलात्कार करून खून केला, तरीही पोलीस स्टेशन अजिबात तक्रार नोंदवून घेत नव्हतं. या मुलीचा दुसऱ्यांदा पोस्टमार्टम सोलापूरमध्ये झालं आणि त्यानंतर मुंडे नावाच्या पी आयवर प्रचंड म्हणजे आम्हाला मोर्चा वगैरे काढावा लागला आणि त्यानंतर या ठिकाणी गुन्हा दाखल झाला. त्याच लातूरमध्ये इयत्ता पाचवीचा मुलगा हॉस्टेलमध्येच शिक्षकाने फासावर लटकवला, ज्याच्यात अजूनही त्या शाळेवर कारवाई झालेली नाही.
वसईमध्ये अगदी भर दिवसा ट्रॅफिकमध्ये गाडीचा पाना हातात घेऊन एका युवतीवर अठ्ठावीस वार करताना सीसीटीव्ही फुटेजमध्ये दिसतंय. उरण पनवेलची घटना ताजी आहे. वरळीमध्ये नाकवा कुटुंब उघड्यावर आलं, ज्या मिहीर शहाच्या पोराने गाडीने फरफटत त्या नाकवा ताईंना तिथपर्यंत नेलं, त्याचं पुढे काय झालं अजूनही कळलं नाही. या सगळ्या घटनांचा जर गोषवारा बघितला तर राज्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब कायदा सुव्यवस्था राखण्यात सपशेल अपयशी ठरले आहेत. कालच्या आंदोलनावर जे सन्माननीय मुख्यमंत्री आज इथे बोलतायत त्या मुख्यमंत्री महोदयांना याचा विसर पडला का की कायदा सुव्यवस्था बिघडवण्यासाठी जर कुणी जबाबदार असेल तर स्वतः मुख्यमंत्री आणि गृहमंत्री आहेत. कारण नाशिकमध्ये रामगिरी जे दंगल सदृश परिस्थिती निर्माण होईल असं वक्तव्य करतात, त्याच रामगिरींना जाऊन भेटायला वेळ मुख्यमंत्री महोदयांना आहे, पण पीडित मुलींच्या घरी जायला त्यांना वेळ नाही. रामगिरींना जाऊन भेटून मी तुमच्या पाठीशी आहे असं ठामपणे सांगणारे मुख्यमंत्री महोदय कोणत्या तोंडाने सांगतात की त्यांना कायद्याची चाड आहे? जे गृहमंत्री सांगतात की ठोकून काढा, हे ठोकून काढाचे आदेश देणारे गृहमंत्री महोदय म्हणजे मराठा आंदोलकांनी न्याय मागितला की ठोकून काढा, लाठीचार्ज. देहू आळंदीच्या वारकऱ्यांवर लगेच लाठीचार्ज, ठोकून काढा. बारसू रिफायनरीमध्ये न्याय मागितला की ठोकून काढा, लगेच लाठीचार्ज. काल सगळ्या पालकांनी उत्स्फूर्तपणे, मी आई आहे, मला सात वर्षाची मुलगी आहे, माझी मुलगी शाळेत जाते, माझ्या लेकराची मला काळजी आहे, पण यावर मुख्यमंत्री महोदय विसरलात का की काल आपला खासदार नरेश म्हस्के उचलली जीभ लावली टाळ्याला. हा नरेश म्हस्के आम्हाला शहाणपण सांगतोय. आमदार खासदारांच्या लेकरांना कदाचित प्रायव्हेट स्पेशल गाडी आणि दहा बॉडीगार्ड मध्ये शाळेत पाठवायची सोय असेल, पण गोरगरिबाच्या लेकरांच्या सुरक्षिततेचं काय? जी शाळा लाखो रुपयाची फीस घेते ती शाळा आमच्या लेकरांना सुरक्षितता का देत नाही? का बदलापूरमध्ये घटना घडली त्या शाळेचे सीसीटीव्ही फुटेज कुणी गायब केले? हे सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या लोकांवरती अजूनही पोलीस तक्रार का दाखल झाली नाही? सतरा तारखेची घटना आहे, ॲडव्होकेट जयेश वाणेने ट्विट केलं, त्यानंतर पोलीस प्रशासन खडबडून जागा झालं. पण या सगळ्यांमध्ये ज्या महिला पोलीस कर्मचारी होत्या त्यांनी पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल करून घ्यायला का दिरंगाई केली? डुंबरे नावाचे पोलीस कर्मचारी कमिशनर कुठे गायब आहेत? पोलीस कमिशनर डुंबरेला निलंबन का केलं नाही अजूनही? का त्याचं निलंबन होत नाही? आम्हाला तुम्ही म्हणताय पॉलिटिकल मोटिवेटेड. वार्तांकन करणारी महिला पत्रकार प्रश्न विचारते आणि भाजपचा पदाधिकारी वामन म्हात्रे एका महिला पत्रकारितेला बोलतो.
हा शिंदे गटाचा शिंदे गटाचा पदाधिकारी हा म्हात्रे बोलतोय की तुझ्यावर बलात्कार झालाय का, तुझ्यावर बलात्कार झाल्यासारखी बोलतेस का? हा मस्तवालपणा कुठून येतो? शिंदे साहेब, आंदोलन तुम्ही चिघळवलं. आंदोलनाला हिंसक वळण जाणीवपूर्वक मिळावं अशी परिस्थिती शिंदे साहेब तुम्ही तयार केली. तुम्हाला जर कायदा व्यवस्था जपायचा असेल तर वामन म्हात्रेला अजून अटक का केली नाही? त्या वामन म्हात्रेला आता अटक झाली पाहिजे, त्या अटक करायची आहे. सीसीटीव्ही फुटेज गायब करणाऱ्या त्या प्रत्येकावर कारवाई झाली पाहिजे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, देवेंद्र फडणवीस साहेब, आई म्हणून माझा कन्सर्न आहे, आई म्हणून आम्ही प्रश्न विचारतोय. माजलगाव मधल्या चिबोर्डीच्या त्या बलात्कार केस मधल्या जबाबदार लोकांना अजूनही तिथल्या पी आयने अटक का केली नाही? अशा पी आयचं बडतर्फी, त्याचं निलंबन का करू नये? माहिती घ्या. तुमचे गोपनीय अहवालाचे जर कोणी पोलीस अधिकारी असतील, या पोलीस अधिकाऱ्यांनी रेकॉर्ड करावं की माजलगाव मधल्या बलात्कार प्रकरणामध्ये अजूनही आरोपींना अटक का केली नाही? उदगीरमध्ये का वेळ लागला? लातूर मधल्या दोन हॉस्टेलच्या घटना, शून्य ते नऊ वर्ष वयोगटातली लहान मुलं ज्या शाळांमध्ये आहेत, या शाळांमध्ये जिथे स्वच्छतागृह आहेत तिथे साफसफाई करणारे जे कर्मचारी असले पाहिजेत ते शक्यतो महिला कर्मचारी असले पाहिजेत. तिथे मावशींची नेमणूक केली गेली पाहिजे. तुम्ही लाखोंची फीस घेता आमच्याकडून, ती का केली गेली नाही? सफाई कर्मचाऱ्याचा सफाईचा ठेका देणारी जी माणसं आहेत ही कोण आहेत? पुन्हा तुमच्या सगळ्या घुमून फिरून सगळे भाजपचेच लोक का मध्ये येतात? का सत्ताधाऱ्यांच्याच लोकांकडे पुन्हा पुन्हा संशयाची सुई वळली जाते? आणि शिंदे साहेब, आपण जर पॉलिटिकल मोटिवेटेड म्हणताय तर आमचा आम्हाला प्रश्न आहे, आपल्याला प्रश्न आहे आमच्याकडून की काल दिवसभरात या सबंध घटनेवर व्यक्त होणं अपेक्षित होतं कुणी? एक दीपक केसरकर आणि दुसरे राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीसजी. केसरकरांना संध्याकाळपर्यंत जाग येत नाही. तुमचे बोल घेवडे नरेश म्हस्के आणि टिल्ले पिल्ले लोक पुढे येऊन बोलतात, जाणीवपूर्वक लोकांच्या भावना भडकावतात. त्याच वेळेला गिरीश महाजन या खात्याचे मंत्री आहेत का? काय संबंध आहे गिरीश महाजनांचा याच्यावर बोलायचा? आम्हाला अपेक्षा देवेंद्र फडणवीसांकडून आहे. का फडणवीस नेमक्या वेळेला बॅक सीट घेतात आणि इतरांना पुढे करतात? तुम्ही जर प्रकरण नीट हाताळलं असतं तर काल असं घडलं नसतं. काल मीडियाने कमालीचा संयम बाळगलाय, काल सगळ्याच इलेक्ट्रॉनिक चॅनल्सने कमालीचा संयम बाळगला. तुमच्या हिंसाचाराचे पब्लिक फुटेज त्यांनी अजिबात कुठेही डिलिव्हर केले नाही. लोकांचा रोष वाढू नये म्हणून इलेक्ट्रॉनिक माध्यमांनी सगळ्या प्रकारे संयम पाळला. पण तुमचे जर फुटेज बाहेर निघाले तर तुमचे पोलीस किती अमानुषपणाने वागले हे दिसतंय.
आता आम्ही आज यासाठी आंदोलन आहे की एक चार एप्रिल दोन हजार बावीस ला एक जी आर निघाला होता. चार एप्रिल दोन हजार बावीस ला सन्मान्य पक्षप्रमुख मुख्यमंत्री म्हणून काम करत होते. जी आर असा होता की जून मध्ये, जून जुलैमध्ये एक अंमलबजावणी केली जावी. काय अंमलबजावणी? तर जेवढे म्हणून होमगार्ड आहेत, पंचावन्न हजार होमगार्ड राज्यातले, या पंचावन्न हजार होमगार्ड मधून दोन होमगार्ड प्रत्येक शाळेच्या ड्युटीसाठी तैनात व्हावेत. हा जी आर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब असताना पारित झाला होता. पण दोन महिन्यात तुम्ही सत्तांतर केलं, तुमचं सरकार आलं, तुमचं सरकार आल्यानंतर इम्प्लिमेंटेशन करण्याची, कारण जून जुलैमध्ये अंमलबजावणी करायची होती, तुम्ही का अंमलबजावणी केली नाही? हे सगळे जे होमगार्ड आहेत ते प्रत्येक शाळांमधून तुम्ही का नेमले नाही? आता आमचं म्हणणं आहे वामन म्हात्रेला तात्काळ अटक झाली पाहिजे. सीसीटीव्ही फुटेज ज्यांनी गायब केले त्यांच्यावर कारवाया झाल्या पाहिजेत. महत्वाचं, महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही आता राज्याला दाखवली पाहिजे. आम्हाला ती श्वेतपत्रिका हवी आहे. आणि पुन्हा एकदा सांगतोय आम्ही, फडणवीस साहेब तुम्ही गृहमंत्री म्हणून अत्यंत कुचकामी ठरलेले आहात. या राज्याला कधी नव्हे एवढा नापास गृहमंत्री लाभलेला आहे. त्यामुळे अशा गृहमंत्र्यांनी, ज्या गृहमंत्र्यांच्या काळात आमच्या लेकीबाळी अजिबात सुरक्षित नाहीत, आम्हाला तुमची भीक नकोय. तुमच्या सेवा सवलतीपेक्षा आमच्या लेकीबाळींची सुरक्षितता जास्त महत्त्वाची आहे. त्यामुळे फडणवीस साहेब तुम्ही तुमच्या पदाचा राजीनामा द्या आणि मुख्यमंत्री शिंदे साहेब महिला अत्याचाराची श्वेतपत्रिका सादर करा. वामन म्हात्रेला तात्काळ अटक झालीच पाहिजे. ती अटक होत नाही तोपर्यंत मी पोलीस स्टेशनच्या समोरून उठणार नाही. मी पोलीस स्टेशनकडे निघाले. तुम्हाला काय करायचंय ते करून घ्या. काय तुम्हाला देवेंद्र फडणवीस साहेब माझ्यावर काय गुन्हे दाखल करायचे ते करा. आम्हीही हे ठरवून आलोय. सरफरोशी की तमन्ना अब हमारे दिल में है, देखना है जोर कितना बाजू ये कातिल में है.
या ठिकाणी आंदोलन कर
आज हम यहाँ पर आए हैं सत्रह तारीख को इस इस घटना के बारे में जब पता चला, उन्नीस तारीख को एडवोकेट जयेश वाणी ने ट्वीट किया. उस ट्वीट के पश्चात पुलिस प्रशासन ने अपनी कार्रवाई करनी शुरू की. कल हम यहाँ पर बोल रहे थे कि राखी पूर्णिमा का त्योहार है तो थोड़ा रुकेंगे, लेकिन कल बिल्कुल ऑर्गेनिक तरीके से लोग इकट्ठे आए. उस पर जिस तरह की टिप्पणी सत्ताधारी पार्टी की ओर से हो रही है वह बड़ी ही बड़ी ही दुखद बात है, वामन म्हात्रे नाम का जो शिंदे गुट का पदाधिकारी है, जो एक महिला पत्रकारिता से बड़ी अभद्रता से बात कर रहा था, उस वामन म्हात्रे को जल्द से जल्द हिरासत में लिया जाए. सी सी टी वी फुटेज जिस किसी ने गायब किया है उन सब पर कार्रवाई हो. सी सी टी वी फुटेज वह पुलिस अपने हस्तगत कर ले. और हम शिंदे साहब और फडणवीस साहब से यह अपील करते हैं कि पिछले साढ़े सात सालों से गृह मंत्री के रूप में अगर फडणवीस साहब आप हैं तो महिला अत्याचार का व्हाइट पेपर आप हमें दिखाएं. हम श्वेत पत्रिका चाहते हैं. और आप इस महाराष्ट्र के सबसे बड़े नाकामयाब गृह मंत्री के रूप में उभर कर आए हैं. सो फडणवीस साहब, हमारी बहन बेटियों की सुरक्षा के लिए हम पर मेहरबानी कीजिए और अपने पद का इस्तीफा दीजिए. वामन म्हात्रे को जल्द से जल्द हिरासत में लिया जाए.
मैडम, कल गिरीश महाजन आए थे, लेकिन
गिरीश महाजन इस डिपार्टमेंट के नहीं है. गिरीश महाजन जब चाहे, जैसे एक रम्मी में जोकर होता है कि रम्मी करनी है तो जोकर का पत्ता लगाना जरूरी होता है, कि कहीं भी कोई मामला हो तो गिरीश महाजन का पत्ता लगाना जरूरी है क्या? अगर घटना जो हुई है उसमें हम एजुकेशन मिनिस्टर का बयान चाहते हैं, हम होम मिनिस्टर का बयान चाहते हैं. Why Girish Mahajan, why Girish Mahajan interrupting every time? Girish Mahajan का इस मामले में बोलने का कोई संबंध नहीं आता है. देवेंद्र फडणवीस साहब यहाँ पर आए और पुलिस कमिश्नर डुमरे अब तक कहाँ है? क्या वो पंद्रह सौ बांटने में, वो चेक बांटने में बिजी है? पुलिस कमिश्नर डुमरे को जल्द से जल्द सस्पेंड किया जाए, ये हमारी मांग रहेगी.
गिरीश महाजन आले होते या ठिकाणी, तुम्ही जोकर म्हणून त्यांचा उल्लेख करताय, काय
यानी की अगर हम अपने अपनी बेटी, आम्ही आमच्या लेकरांच्यासाठी आम्ही त्यांच्या सुरक्षिततेवर प्रश्न विचारतो आणि तुम्ही पालक म्हणून वा- प्रश्न विचारणाऱ्या लोकांवर गुन्हे दाखल करता. हे गुन्हे दाखल करणं, तुम्हाला हे सगळे गुन्हे रद्द करावे लागतील. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे सुषमा अंधारेवर करा, काय गुन्हे दाखल करायचे ते करा. मी पोलीस स्टेशनच्या समोर बसून आहे, मी निशस्त्र आहे, मी निहत्ती आहे, मी तुम्हाला इझिली अवेलेबल आहे. तुम्ही मला काय माझ्यावर कारवाई करायची ती करा, मारा, तोडा, गोळ्या घाला, नाहीतरी तुम्ही ठोकून काढायचे आदेश दिलेत गृहमंत्री साहेब, त्यामुळे तुम्हाला ठोकून काढायचे का बघा, तुम्ही तेही करून बघा. आम्ही इथे थांबलेलो आहोत. गिरीश महाजनांना मी असं म्हणते की कुठलाही प्रश्न असो, आमदार खासदार पळून गेले गिरीश महाजन, पूर आला गिरीश महाजन, म्हणजे जेव्हा कधी देवेंद्र फडणवीस अडचणीत असतात तेव्हा गिरीश महाजन कशासाठी? कालची घटना गिरीश महाजनच्या खात्याशी संबंधित होती का? नरेश म्हस्केचा काही संबंध होता का? नरेश म्हस्के उचलली जीभ लावली टाळाला आम्हाला शानपण सांगतोय. अरे तुमच्याकडे खोक्यातले पैसे असतील, करोडो रुपये असतील, तुम्ही तुमची लेकरं कदाचित दहा दहा बॉडीगार्ड मध्ये शाळेत पाठवाल, गोरगरिबांच्या लेकरांचं काय करायचं? नाही चालणार आम्हाला ते.
मैम, मुख्यमंत्री ने कल कहा कि आंदोलन.
यह बड़ी दुर्दैवी बात है, ये दुखद बात है कि मुख्यमंत्री महोदय अगर इस तरह से बात करते हैं कि यह आंदोलन पॉलिटिकली मोटिवेटेड था, उल्टा मुख्यमंत्री महोदय ये जान ले कि लोगों में इतना गुस्सा क्यों भर पड़ा था, लोगों का गुस्सा अचानक से क्यों बाहर निकल आया, लोग क्यों इतने इतने आमादा हो गए कि एक तो आपने पुलिस स्टेशन की कंप्लेंट ठीक से नहीं ली, आपने पोक्सो दाखिल नहीं किया, आपने स्कूल का सीसीटीव्ही फुटेज गायब किया, कल जाकर आपने कुछ कार्रवाई की, लेकिन उस कार्रवाई के बदले कितने ही पेरेंट्स पर गुनाह दाखिल हुए, कितने ही पेरेंट्स को आपने हिरासत में लिया. हम आज उसी का निषेध करने के लिए वामन म्हात्रे को हिरासत में लिया जाए और श्वेत पत्रिका, हमें महिला अत्याचार की श्वेत पत्रिका दीजिए, देवेंद्र जी इस्तीफा दीजिए, हम पुलिस स्टेशन जा रहे हैं.
आरोपीला फाशी.
मी देवे मी होय मी काय म्हणते की कुठेही जशी एखादा रम्मीचा डाव असतो आणि त्या डावामध्ये पत्ता कमी पडला की एक जोकरचा पत्ता वापरावा लागतो. अरे काही प्रश्न आला की तुम्ही गिरीश महाजनांनाच मध्ये घेणार, काय पद्धत आहे? गिरीश महाजनच, दुसरे लोक कुठे आहेत? दीपक केसरकरांना व्यक्त व्हायला रात्र का बरं झाली? का दीपक केसरकर दिवसभर आले नाही? ज्या शाळेमध्ये आम्ही लाखो रुपयाची फीस भरतो त्या शाळांमधून सीसीटीव्ही बसवले गेले पाहिजेत, का सीसीटीव्ही तिथे काम करत नव्हते? आमचे प्रश्न आहेत.